जालन्यात आमदार अर्जुन खोतकरांचा काठी फिरवण्याचा जलवा. शिवकालीन युद्धकला स्पर्धेत रंगली परंपरेची दिमाखदार झलक.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य आयोजन. दांडपट्टा तलवारबाजी सोबत आमदारांनीही अनुभवली लाठीकाठीची थरारक कला.
जालना शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवकालीन युद्धकला स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक शस्त्रकलेच्या या सोहळ्यामध्ये जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी उपस्थिती लावत स्पर्धकांचा उत्साह वाढवला. मात्र स्पर्धेदरम्यान त्यांना स्वतःच लाठी फिरवण्याचा मोह आवरता आला नाही आणि मग काय, आमदारांनीही हातात लाठी घेत मैदान गाजवलं.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं शिवकालीन युद्धकलेचा थरार अनुभवायला मिळाला. दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी अशा पारंपरिक युद्धकलेचं आकर्षक सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार अर्जुन खोतकर यांनी हजेरी लावून स्पर्धकांचं कौतुक केले. शिवकालीन परंपरेचा वारसा जपणाऱ्या तरुणांच्या कला पाहून ते भारावून गेले. यावेळी स्पर्धा रंगात आली असताना खोतकर यांना लाठी हातात घेण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं काठी फिरवत काही क्षणांसाठी मैदानातच रंग भरला. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्या या उत्स्फूर्त सहभागाचं स्वागत केले. शिवकालीन शौर्य आणि परंपरेचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं आहे.
धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शिवाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं तोरण्याला तोरण बांधलं.